मी Uddhav Thackeray यांच्या दौऱ्यासंदर्भात Uddhav Thackeray यांचा सांगली आणि कोल्हापूर दौरा आहे. Uddhav Thackeray कोल्हापुरात शाहू महाराजांची भेट घेणार आहेत. संध्याकाळी मिरजमध्ये Uddhav Thackeray यांची जाहीर सभा सुद्धा होणार आहे. नवीन राजवाडा येथे Uddhav Thackeray हे शाहू महाराज यांची भेट घेणार आहेत. सोबतच संध्याकाळी मिरजमध्ये Uddhav Thackeray यांची जाहीर सभा सुद्धा होणार आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अमर पाटील आपल्या सोबत जोडलेत. अमर, Uddhav Thackeray हे सांगली आणि कोल्हापूर दौऱ्यावरती येत आहेत, अधिकची माहिती या संदर्भात.
जगदीश, दुपारी ऐकल्याप्रमाणे की Uddhav Thackeray यांच्या काल कार्यालयाकडून नवीन राजवाडाला पत्र भेटले की Uddhav Thackeray भेटीला येत आहेत. त्यामुळे आज दुपारी 3 वाजता Uddhav Thackeray विमानतळावर उतरतील आणि विमानतळाने मोटरीनं नवीन राजवाड्यावर येतील. नवीन राजवाड्यामध्ये त्यांच्याबरोबर संजय राऊत असतील, अरुण दुधवडकर असतील, काँग्रेसचे नेते सतेज पाटील असतील आणि महाविकास आघाडीमधले सगळे घटक पक्षाचे नेते असतील. त्यामुळे या चर्चेमध्ये काय काय होतं, कारण आता जवळपास महाविकास आघाडीकडून छत्रपती श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांना उमेदवारी निश्चित झालेली आहे. या अनुषंगाने महाविकास आघाडीची आराखडा बनवणे, पुन्हा कशा कार्यकर्त्यांना कामाला लावणे यासाठी बैठकच होईल. याबरोबर संजय राऊत या गेल्या 3 महिन्यापूर्वी कोल्हापूरमध्ये नवीन राजवाड्यात येऊन गेले होते.
हो,
कोल्हापूरात येणारे हे आता हे महाविकास आघाडीच्या पहिल्याच बैठकीला Uddhav Thackeray येत आहेत. त्यामुळे ही जागा पूर्वी शिवसेनेची होती, त्यामुळे या गटातले शिवसैनिक हे पहिल्यापासून लागत होते की शिवसेनेला जागा द्या. त्यामुळे हा विचारधारा येईल, कार्यकर्त्यांचे मत आजमावून घेतील Uddhav Thackeray आणि ही जागा महाविकास आघाडीला यावेळी विजय मिळवलाच पाहिजे यासाठी मार्गदर्शन करतील. जगदीश,
दरम्यान कोल्हापूरची जागा नेमकी कुणाला मिळणार यावरून संभ्रम आहे, त्या पार्श्वभूमीवर Uddhav Thackeray यांची ही भेट होती आहे.
जगदीश, गेल्या काही दिवसापासून शिवसैनिकांनी ही जागा शिवसेनेला असावी आणि मशाल चिन्हावर निवडणूक लढवावी असं झालं, परंतु कालच्या माहिती मिळाल्यानुसार की ही जागा आता काँग्रेसला कोणत्याही परिस्थितीत मिळालेली आहे आणि काँग्रेसचेच उमेदवार असतील श्रीमंत छत्रपती शाहू महाराज. त्यामुळे शिवसैनिकांच्या जे असतील कार्यकर्ते असतील त्यांना मार्गदर्शनही करतील. आता अरुण दुधवडकर हे कोल्हापूरमध्ये दाखल आहेत, त्यांच्याबरोबर आदर्श शिवसैनिकही दाखल आहेत आणि कोल्हापुरातील शिवसैनिक ही एकत्र येऊन नवीन राजवाड्याच्या दारात आणि विमानतळावरून Uddhav ठाकरेंच्या स्वागताला तयारी चालू आहे.
जी
जगदीश,
धन्यवाद अमर दिलेल्या या माहितीबद्दल.